तर गाईज चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये पहिल्यांदा आणि मंदिरामध्ये पूजन वगैरे करून घेऊया आपल्या भवानी मातेच्या मंदिरामध्ये. सर्वजण तिकडे जमलेले देखील आहेत. चला मंडळी आता आपण देखील ना पोहोचलो आहोत मंदिरामध्ये आणि आता इकडे भवानी मातेचं पूजन देखील होत आहे. हा चला घ्या, चला सुभाष घेऊया आपण.
या ना घट घेतला का बराला?
घे.
याला लाव, मग याला लाव, म्हणजे मोठा आहे ते नाही ते सगळे.
इकडे सुभाष वगैरे पूजन करतोय, त्याचं कारण देखील तसंच आहे, जास्त काही तुम्हाला कोण दिसणार नाही, कारण का तर आमचे हे मिरमिरे बंधू आहेत ना, ते पूजन नाही करणार, त्याच्यामुळे आम्ही करतो. घट वगैरे केलेलं आहे रेडी. चला काही जाताना पूजन वगैरे झालेलं आहे मंदिरामध्ये आणि आता आरती देखील आम्ही घेणार, आरती देखील होईल. इकडे आमचे भाऊजी आहेत. नको नको, राहू दे रे. चला आता आरती देखील आपण घेणार आहोत. आरती का जा. काय का हे तू आले कशासाठी? जय दुखार्ता वार्ता विघ्नाची मूर्ती मूर्ती प्रेम कृपा. चला हे बघ आरती वगैरे झाली आणि शाळेतली मुलं देखील आरतीला आली होती. फोडला तो काय ना तिकडे आपण इकडे आमच्या आपण. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आणि मंडळी आज आहे नवरात्र उत्सव, तर त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपले घटस्थापना देखील आहे, देव देखील बसतात. सो चला आता आपले कुलदैवत बसणार जोगळे परिवारचे. सो तिकडे महेश आहे त्यांच्याकडे आहेत. सो चला आता आपण देखील जाऊया आणि त्यानंतर आपण बाकी काय असेल ते देखील बघूया आजच्या ब्लॉगमध्ये. आपल्या भवानी मातेच्या मंदिरातील पूजन देखील ते देखील तुम्ही बघितलं असेल आता थोडक्यात कसं काय पूजन केलं आम्ही. सो चला आता आपण थेट जाऊया महेशच्या घरी आणि इकडे दिव्यांशी देखील तयार होते, अंकिता देखील तयार झाली आहे. चला इकडे अंकिता देखील तयारी झाली, अंकिताची देखील. आणि चला आता आपण जाऊया, दिव्यांशी देखील तयार होते, अंकिता देखील व्हाईट व्हाईट नवीन साडी. सो हे बघा अंकिताची नवीन साडी ती आपण इथे घेतलेली, आपण कर्जतला घेतलेली त्याची ती साडी घेतलेली अंकिताने. चला चला हे बघा इकडे ना आता तयारी चालू आहे आपल्या कुलदैवतांची. आणि आता आपण आहोत महेशच्या घरी. चला सुभाष पण आले इकडे, अरविंद आले इकडे, बाकी आता इकडे तयारी देखील चालू आहे. हे बघा आमचे नाणे त्यांच्याच घरी आज देव बसवायचा कार्यक्रम आहे, कुलदैवत आपले. वहिनी तुम्ही लय असता हो.
ते बा आमचे जोगले भाऊ बनके जे पाहुणे आले सर्व वहिनी वगैरे. केव्हा आलं सुभाष सेठ आमचा शिकला, ए शिकला झाला आपला जोगल्याचा भर झाला. ते दे. सगळे आलेत का? नाही ना, अजून अजून यायचेत, अजून यायचेत आपले बारण्याची चोरवल्याची आल्यात बरीच. घेतला मी, घेतला मी, घेतला. दुसरा कोणी घेतला बघा. जयदा शेठ आमचा इकडे शेठ माणूस जयदास.
नाही शेठ माणूस नाही.
सर्व इकडे आमचे ना भाऊबंद आलेले आहेत, चोरवले वर त्यानंतर बारण्याचे वगैरे सर्वजण. नाश्ते देखील आज वाहून आलो, भरपूर लांबून आलं तुमचे वाहून. वाहून किती लांब विचार करा, जवळजवळ 80 किलोमीटर असेल ना आपल्या. 80 नाही होईल, 70 तर होईल, 70 पकाचे 60 60 62.
60 किलोमीटर.
मग ते कमी आलं का? एवढं लांब आलं तिथं मुंबई जवळ आलं तुम्हाला, त्याच्यामुळे एवढं लांब विचार केला, असं भरपूर लांबून आलं ना. चला हे बघा आता ना आपलं पूजन वगैरे सर्व झालेलं आहे आपल्या कुलदेवतांचं. आणि आता आपण आरती देखील करणार. आरतीसाठी सर्वजण रेडी झाले आहेत तिकडे बाहेर. ते पण आरती या आतमध्ये झाला आरती. जय मल्हार. खाली ये इकडं. राहू उभी.
चला, आता तर आरती देखील झाली, आता नारळ देखील फोडलेला आहे आणि बघूया बाकी काय आता. तू टाळू होता, तुझा टाळू होता ना, टाळू दिला तू नाही, टाळू होता. बरं आहे ना आणि बरं आहे ना? तुला तुला जास्त घ्या बरं. तो तो माहिती आहे, तो सर्वांना माहिती आहे नाही. आता इकडं पाया पडायला, नारळ फोडायला खूप गर्दी होणार आहे. तोपर्यंत आपण बाहेर जाऊन बसू आराम, नंतर बघूया. यांची गर्दी कमी होणार. इकडे आता पापड चालू घेतलं, गरमागरम पापड. आता जेवण देखील ठेवा, जेवण देखील घेऊन झालं, जेवण देखील वाढायला आता.
मिरची हाताने दिलेली.
चांडाल मशरूम पालक, इकडे वरण भात आणि पापड तिकडे रेडी होतात. दुसरा काय आहे का? सचिन, काय 9 दिवस आहे का? हा.
लय गरम होते रे.
चला काय, आता इकडे ना जेवायला देखील बसलेले सर्वजण, जेवण देखील चालू आहे. आता तुम्हाला थोडक्यात दाखवतो जेवायला बसलेली. काय बोलतो निलेश? ठीक आहे, एकदम ठीक.
हे बघा सर्वजण जेवायला बस, अजून बसायची बाकी आहेत, अजून घरामध्ये देखील आहेत.
सुभाष पत्रावली घे.
संदेश कसा वाटतोय? हा संदेश लय कमी झाला ना संदेश, बारीक झाला तो आता.
आता बारीक झालं ना, नारळ फोडला बघतोय कधीपासून नारळ फोडायला देत नाही.
नाही जास्त आपलं परिवार मोठा आहे ना, खूप जोगळे परिवार, त्याच्यामुळे गर्दी असते, त्याच्यामुळे आपण काय नाही करू शकत.
पुढे गेल्याशिवाय काय नाही होणार रे.
पुढे नंतर जाऊ ना. त्या हाताला काय आला लागला ना? हा संदेश नाही बोला, संदेश एक घे ना. आता आपण मग पहिल्यांदा आता काय रे लाजलं? हे बघ, हे दोघं सांगितलं ना, आम्ही जेवायला बसलो, आम्हाला दाखव मामा. आणि तो बघ तो मामावाला, तो आता लाजतोय मामावाला. चला बघ तिकडे सुभाष जेवायला बसलाय, बाकी सर्व जेवायला बसले. पाहुणे माणसं देखील जेवून गेली, आणि किशोर जेवायला बसलाय आणि मला कैलास जेवण वाढतोय ना कैलास. चला आता फायनली आम्ही देखील जेवायला बसलो, या तुम्ही देखील जेवायला. बाकी पाहुणे येतात आले अजून. आता हे बघ इकडे वाढणार पण जेवायचं बाकी अजून. जेवणामध्ये लय भारी वरण भात, चांगलं मशरूम आहे, पालक मशरूम, पापड आहे, गुलाबजामुन देखील आला. लय भारी सोय केली आहे माझी. जिलेबी बघू एक आणली तर खाईल मी, तू दिली तर खाईल मी. चला काय अशा प्रकारे हा होता आपला छोटासा ब्लॉग जो की नवरात्र उत्सव आणि आपले जोगळे परिवारच्या आमचे घटस्थापना तुम्ही देखील बघितले कुलदैवतांचं. चला आता आपण देखील हा ब्लॉग छोटा बनवण्याचा प्रयत्न केला. सो इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असेल काय नवीन व्हिडिओ. चला बाय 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 बाय. चल बाय बाय कर, बाय बाय.